शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. त्यांचे पाय माझे चिती, त्यांचे पाय माझे चिती. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम, तयन बांधी क्रोध काम, तयन बांधी क्रोध काम. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. एक जनार्दनी शिव, एक जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचा भेव, निवारी कळी काळाचा भेव. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती. शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा भोळा चक्रवर्ती.